नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण एक छोटासा पण खूप महत्त्वाचा विषय बोलणार आहोत, वेळ म्हणजे टाईम. मित्रांनो, या पृथ्वीवर सोनं, चांदी, पैसा, जमीन जुमला काहीही मौल्यवान नाही. सगळ्यात मौल्यवान फक्त एकच गोष्ट आहे, वेळ. कारण जन्मापासून ते मृत्यूपर्यंत जेवढा काळ आपल्याला मिळतो तोच आपलं खरं आयुष्य आहे. वेळ म्हणजेच लाईफ. टाईमची कदर करणारा माणूस जीवनात उडतो आणि टाईम वाया घालवणारा माणूस अडकतो. आपण कितीही मोठं लाईफ मॅनेजमेंट शिकू, पण वेळेचं मॅनेजमेंट शिकलो नाही तर काहीच चालत नाही. खरा प्रश्न आहे, आपला वेळ जातो कुठे आणि कोण आपला टाईम चोरतो? हो, टाईम थीव्स, एनर्जी व्हॅम्पायर्स. कधी मोबाईलवरील गेम, कधी सोशल मीडिया, कधी निरुपयोगी सिरियल्स, कधी तासन तास फोनवरच्या गप्पा आणि कधी काही माणसंही तुमचा सगळ्यात मौल्यवान खजिना वेळ चोरत बसतात. पहिले पाऊल, ओळख. तुमच्या आयुष्यात काय किंवा कोण तुमचा वेळ खातंय हे ओळखणं ही सुरुवात आहे. फक्त एक दिवस नीट बघा, तुमचा जास्त वेळ नेमका जातो कुठे? कोणत्या गोष्टी तुमचं लक्ष खेचतात? कुठल्या गोष्टी तुमची ऊर्जा खेचतात? एकदा का ओळख झाली, मग बदल करणे खूप सोपं होतं. आठवा, वेळ कुठेही उगवत नाही. पैसा पुन्हा मिळतो, प्रसिद्धी पुन्हा मिळते, चुका सुधारतात, पण वेळ परत येत नाही. वेळ न तयार करता येतो ना वाढवता येतो, फक्त कमीच होत जातो. म्हणूनच यशस्वी आणि अपयशी लोकांत एकच फरक असतो. यशस्वी लोक वेळ वापरतात आणि अपयशी लोक वेळ वाया घालवतात. जे लोक वेळेला महत्त्व देतात, वेळही त्यांना महत्त्व देतो. Bill Gates, Steve Jobs, Zuckerberg हे लोक जादूगार नव्हते, तेही साधेच होते. फरक इतकाच, ते त्यांच्या प्रत्येक मिनिटाची किंमत जाणून होते. एकदा मार्क झुकरबर्गला विचारलं, तू रोज तोच ग्रे टी शर्ट का घालतोस? त्याचं उत्तर, कारण कपडे निवडण्यातच माझे पाच दहा मिनिटं निघून जातात. मी तो वेळ जास्त महत्त्वाच्या गोष्टींना देतो. आपल्याला हे विचित्र वाटेल, पण ज्याला वेळेची किंमत माहिती आहे तो छोट्यातल्या छोट्या मिनिटांचं सोनं बनवतो. आता तुमची वेळ आहे. स्वतःला विचारा, तुमचा वेळ कोण चोरतोय? Mobile, game, T V, social media की काही लोक? किंवा कदाचित नको असलेली नोकरीच तुमची एनर्जी चोखते, जिथे मनच लागत नाही, जिथे तुम्ही काहीतरी करायचं आहे असं वाटत नाही, पण कुठेतरी अडकता. मित्रांनो, जे तुमची एनर्जी आणि वेळ खातंय त्यापासून स्वतःला हळूहळू दूर करा. वेळ तुमचा मित्र बनेल. आज जर तुम्ही वेळेला काहीतरी बनवण्यासाठी दिलात तर एक दिवस वेळ तुम्हाला काहीतरी मोठं बनवेल. आज वेळ वाया घालवतात तर वेळ तुम्हालाही वाया घालवायला अजिबात उशीर करणार नाही. वेळेला जितकं महत्त्व द्याल, वेळ तुम्हाला तितकंच उंच नेईल. मित्रांनो, आजच निर्णय घ्या. वेळ तुमचं भविष्य बनवू शकतो, फक्त त्याची कदर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन प्रेरणा, नवीन पॉझिटिव्ह एनर्जीसोबत.